श्री स्वामी समर्थ. प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात चढ उतार येत असतात. हे सर्व काळाच्या चक्रामुळे घडते. काळापेक्षा बलवान काहीही नाही. तुमच्या आयुष्यात तुम्ही एखाद्या व्यक्तीला राजाचा रंक आणि रंकाचा राजा बनताना पाहिले असेल. जेव्हा जेव्हा एखाद्याच्या जीवनात मोठा बदल घडतो तेव्हा अशा मोठ्या बदलांपूर्वी सृष्टीकडून, देवाकडनं असे काही संकेत मिळतात की देवाने तुमच्या भविष्यात तुमच्यासाठी काहीतरी चांगला विचार केला, हे आपल्याला त्या संकेताद्वारे कळते. तेच आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती करून घेणार आहोत की ते कोणते संकेत आहेत. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. बघा, ब्रह्ममुहूर्तामध्ये जाग येते असे अनेक लोक आहेत की ज्यांचे डोळे ब्रह्ममुहूर्तावरती उघडतात. जर तुमची झोप ब्रह्ममुहूर्तामध्ये म्हणजेच पहाटे 3 ते 5 या वेळेत तुम्हाला जाग येत असेल तर तुमच्या जीवनात एक मोठा बदल होणार आहे, म्हणजे तुम्हाला जीवनाचा योग्य मार्ग मिळणार आहे. म्हणूनच तुमच्या आयुष्यात काहीतरी चांगलं घडणार आहे हे तुम्हाला आधीच वाटायला लागेल. जर गौमाता तुमच्या घरी रोज येत असेल किंवा तुमच्याकडून अन्नाची अपेक्षा करत असेल तर ते खूप शुभ लक्षण आहे. जर तुमच्या घरात पक्षी आणि प्राणी घरटी बनवत असतील तर ते देखील खूप शुभ लक्षण आहे असे मानले जाते. याशिवाय जर तुमच्या घराभोवती पक्ष्यांचा किलबिलाट दिवसेंदिवस वाढत असेल तर हे देखील चांगले संकेत आहेत. लवकरच जीवनात सकारात्मक बदल घडून येणार आहेत हे त्याचे संकेत आहेत. यानंतर अचानक आनंदी होणे. अनेक वेळा तुमच्या लक्षात आले असेल की तुम्हाला अचानक आनंदी असल्यासारखे वाटते. याचा अर्थ तुम्ही हे समजून घेतले पाहिजे की देव तुम्हाला काही चांगले संकेत देत आहेत. यावेळी तुम्हाला ज्या प्रकारे आनंदी असल्यासारखे वाटते त्याचप्रमाणे देव लवकरच तुमच्या आयुष्यात आनंदाचे क्षण आणणार आहेत हे त्याचे संकेत आहेत. स्वप्नात मंत्र ऐकणे. जर तुम्ही तुमच्या स्वप्नात राम राम किंवा कुठलाही मंत्र ऐकला तर ते खूप चांगले मानले जाते. जर ओम मंत्राचा प्रतिध्वनी ऐकू येत असेल तर ती देखील एक सकारात्मक गोष्ट आहे. स्वप्नात मंत्र, घंटा, शंख यांचे आवाज ऐकणे खूप शुभ लक्षण मानले जाते. यानंतर घरात बालके असणे. बाळांमध्ये देव वास करतो असे म्हणतात. जर लहान मुले किंवा बाळ अचानक आपल्याकडे किंवा तुमच्याकडे पाहून हसले किंवा तुमच्याशी काहीतरी सकारात्मक बोलले तर हे लक्षण आहे की जीवनात सकारात्मक गोष्टी घडणार आहेत. हे सुद्धा एक चांगलं लक्षण आहे. यानंतर कर्जात असणे. अनेक वेळा तुम्ही पाहिले असेल की तुम्ही कर्जबाजारी झाला आहात आणि अचानक तुम्हाला कर्जमुक्तीचा मार्ग सापडला असेल तर हे देखील देवाकडून तुम्हाला मिळालेले सकारात्मक संकेत आहे. किंवा पैशाच्या व्यवहारात तुमच्या बाजूने निर्णय झाला तर त्याचा अर्थ जीवनासाठी शुभ चिन्ह आहेत. संपत्तीचे वेगवेगळे तसेच शरीराचे अवयव फडफडणे. पुरुषांमध्ये उजवा अवयव फडफडणे हे देखील खूप शुभ मानले जाते. मग तो उजवा डोळा असो वा उजवा हात असो, हे सूचित करते की तुमची ताकद वाढणार आहेत. या उलट जर महिलांमध्ये डावा अवयव फडफडत असेल किंवा ते चांगले लक्षण आहे. म्हणजे स्त्रियांमध्ये डाव्या हाताची फडफडणे हे शुभ लक्षण मानले जाते आणि पुरुषांमध्ये उजव्या हाताचे किंवा डोळ्याचे फडफडणे हे शुभ मानले जाते. लवकरच तुमच्या आयुष्यात काहीतरी चांगल्या गोष्टी घडणार आहे हे त्याचे संकेत आहेत. अशा प्रकारे हे काही चांगले संकेत आहे, शुभ संकेत आहेत. ते आपल्याला अगोदरच सूचित करतात की तुमच्या आयुष्यामध्ये चांगल्या काही गोष्टी घडणार आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.